नमस्कार, CURE FOR SUREच्या आजच्या भागात मी तृष्णा आंबेकर आपणा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. रसिक हो, आजकाल छोट्या छोट्या समस्या खूप आढळून येतात, पण या छोट्या छोट्या समस्यांना जरी आपण हलक्यात घेत असलो तरी या समस्या कधी मोठं रूप धारण करतील याचा काही नेम नसतो. एखाद्या व्यक्तीनं चक्कर आली असं सांगितलं तर थकव्यामुळे आली असेल, फार एक्झर्शनमुळे आली असेल, अशक्तपणामुळे आली असेल, अशी विविध कारणं आपण शोधत असतो. पण ही छोटी छोटी समस्या, ही छोटे छोटे आजार कधी मोठं रूप धारण करतील हे सांगता येत नाही. जसं की vertigo. Vertigo हा नेमका काय आजार आहे याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आपल्यासोबत आहेत डॉक्टर सोनाली खडक्कार. मॅडम, आपलं स्टुडिओत खूप खूप स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर सोनाली खडक्कार या लता मंगेशकर हॉस्पिटल येथे लेक्चरर आहेत, तसंच विदर्भ ई एन टी असोसिएशनच्या प्रेसिडेंट आहेत. मॅडम, सगळ्यात आधी मला विचारायचं आहे की vertigo हा नेमका काय आजार आहे आणि त्याचं कारणं काय असू शकतात?
व्हर्टिगोला डिस्क्राईब करायचं झालं तर जसं आपल्या भोवती जग फिरतंय किंवा स्वतः आपण फिरतोय, हा जो भास आहे त्याला आपण vertigo म्हणतो. बरेचदा चक्कर, इम्बॅलन्स ह्याला आपण व्हर्टिगोचं नाव देतो, पण हे सगळे जे आहेत त्याला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिव्हाइड केलेलं आहे.
अच्छा.
आता vertigo हे विविध कारणांमुळे होऊ शकतं. त्यातलं एटी फाईव्ह पर्सेंट कारण हे कानाच्या आजारांमुळे होतं आणि फक्त फिफ्टी पर्सेंट जी कारणं आहेत ती मेंदूमध्ये असतात.
अच्छा, बरं.
तर याला आपल्याला डिफरन्शिएट करणं फार आवश्यक आहे, जेणेकरून आपण त्याची ट्रीटमेंट त्याप्रमाणे देऊ शकतो.
अच्छा, जसं तुम्ही आता सांगितलं की वेगवेगळ्या कारणांमुळे, जसं कानांच्या आजारामुळे आणि मेंदूच्या आजारामुळे, तर कानांच्या आजारामुळे होणाऱ्या व्हर्टिगोचे लक्षणं आणि मेंदूच्या आजारामुळे होणाऱ्या व्हर्टिगोचे लक्षणं काय असू शकतात?
लक्षणं कानांच्या आजारामुळे जे होतात त्याच्यामध्ये व्हर्टिगोसोबतच वॉमिटिंग होणे, नॉशिया वॉमिटिंग असणे, तसंच कानातनं डिस्चार्ज येणे, पस वाहणे, त्याचबरोबर कानात फुल फुलल्यासारखंच म्हणजे ऑरल फुलनेस असणे, हे जे आहे ते कारणं कानामुळे होऊ शकतात.
अच्छा, बरं.
त्याचबरोबर जर का मेंदूच्या आजारामुळे जर vertigo असेल तर त्यामध्ये तुम्हाला कुठल्या तरी पार्टमध्ये वीकनेस असणे, डोकेदुखी असणे, हे त्याच्यासोबत संलग्नित असू शकतात लक्षणं. सर्वप्रथम आपण बॅलन्स काय आहे हे जर समजून घेतलं तर आपण vertigo काय आहे हे जास्त चांगल्या प्रकारे समजू शकतो.
हं.
तर आपला जो माणसाचा बॅलन्स जो आहे तो दोन पार्ट्समध्ये आपण डिव्हाइड करू शकतो. एक आहे सेंट्रल नर्वस सिस्टीम जे ॲक्शन घेते आणि दुसरं आहे पेरिफेरल नर्वस सिस्टीम.
हं.
तर पेरिफेरल बॅलन्स सिस्टीममध्ये आपला आतील कान, ज्याच्यामध्ये वेस्टिब्युलर सिस्टीम आहे ती सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. दुसरं आहे आपलं डोळे आणि तिसरं आहे प्रॉप्रिओसेप्टिव्ह रिसेप्टर्स आपण म्हणतो, जसं आपले जॉईंट्स कसे कुठल्या पोझिशनमध्ये, आपल्या मसल्स कशा ॲक्ट करतात आहेत हे. तर या डिफरंट एरियाजमध्ये विविध कारणं लपलेली असतात.
बरं.
ठीक आहे, तर त्यातल्या एटी फाईव्ह पर्सेंट कारण हे आतल्या कानामध्ये जे म्हणतो आपण वेस्टिब्युलर सिस्टीममध्ये असतात आणि पंधरा टक्के कारणं ही सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये असतात. तर त्याची जी लक्षणं आहेत ती पेरिफेरल सिस्टीममधली का लक्षणं वेगळी असतात आणि सेंट्रल नर्वसची वेगळी असतात. तर पेरिफेरल नर्वस सिस्टीममध्ये जसं इनर इयरमध्ये जर का काही कॉज आढळला तर त्याच्यामध्ये वॉमिटिंग होणे, नॉशिया वाटणे, कानामध्ये भरल्यासारखे वाटणे, कानातनं पस निघणे अशी कारणं दिसून येतात. तर सेंट्रल नर्वस सिस्टीममधलं जर काही कारण असेल तर त्यामध्ये तुम्हाला कुठल्या तरी पार्टमध्ये विकनेस असणे, हेडेक होणे, नॉशिया होणे, फीवर असणे ही कारणं दिसून येतात.
अच्छा. मला सांगा की कानांमुळे आणि मेंदूमुळे या दोन्ही याच्यामुळे जी जो vertigo होतो त्याची कारणं काय असू शकतात?
कानामुळे होणाऱ्या व्हर्टिगोची कारणं, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आहे ते आपण म्हणतो पोझिशनल vertigo. जसं माणूस बेडमधनं उठतो, झोपेतून सकाळी उठला आणि त्याला एकदम चक्कर येते, ती काही सेकंद किंवा मिनिट राहते आणि मग ती चालली जाते. परत तो जर का पोझिशन चेंज करतो तर तेव्हा चक्कर येते, तर त्याला आपण म्हणतो पोझिशनल vertigo.
हं.
हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि कॉमनली आढळून येणारं कारण आहे.
बरं.
दुसरं म्हण आहे मेनियर्स डिसीज, ज्याच्यामध्ये आतल्या कानामध्ये काही फ्लुईड असतं, त्याचं जर का प्रेशर कमी जास्त झालं तर व्हर्टिगोचा अटॅक होतो.
हं.
याच्यासोबत कानामध्ये भरल्यासारखं वाटणे, कानात आवाज येणे ही लक्षणं दिसून येतात.
हं. हं.
तिसरं आहे जर का आतल्या कानामध्ये इन्फेक्शन झालं, ते व्हायरल इन्फेक्शन असू शकतं किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन, तर त्यामध्ये पण आपल्याला चक्कर आढळून येते.
हं.
तर त्याच्यासोबत आढळणारा सिम्पटम म्हणजे बहिरेपणा असणं.
अच्छा.
दुसरं आहे जी कानापासनं नर्व जाते मेंदूमध्ये, तिला वेस्टिब्युलर नर्व म्हणतो, त्याचं इन्फेक्शन झालं तरी पण आपल्याला vertigo होतो. मेंदूमधल्या कारणांमध्ये जे चक्कर येते त्याची कारणं अशी आहेत की मायग्रेनस हेडेक जे असं म्हणतो त्याच्यामध्ये पण चक्कर येते.
हं.
कधी कधी माणसाला हेडेक होत नाही पण चक्कर येते आणि ती मे मायग्रेनमुळे असू शकते.
अच्छा.
दुसरं मेंदूमध्ये ट्युमर्स असणं, कानापासनं जी नस जाते, वेस्टिब्युलर नर्व जाते, तिथे जर मेंदूच्या जवळ जी ते जेव्हा जाते तिथे जर गाठ आली तर तुम्हाला चक्कर येऊ शकते.
हं. अच्छा.
तिसरं कारण आहे कान मेंदूमध्ये इन्फेक्शन, जे आपण मेनिंजायटिस, एन्केफलायटिस म्हणतो, त्या कारणामुळे होऊ शकतं. जर माणसाला च्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला त्यामध्ये पण vertigo होऊ शकतो, पण त्याच्यासोबत त्या माणसाला अर्धांगवायू होणे किंवा काही भागामध्ये वीकनेस असणे, चेहऱ्याचा वीकनेस होणे, ही कारणं आढळून येतात.
बरं. हं. अच्छा.
तर त्याचे ट्रिगरिंग फॅक्टर्स जे आपण म्हणतो ते पण असतात. जर मायग्रेनमध्ये vertigo हा ॲज अ ऑरा दिसून येतो आणि त्याच्यानंतर हेडेक चालू होतं.
अच्छा.
अ, कानांमुळे होणारा vertigo आणि मेंदूचा vertigo या दोन्ही याच्या अ, ज्यांना आजार आहे हा, त्यांनी काय काळजी घ्यायला हवी त्या रुग्णांनी?
युजली त्यांनी ड्राईव्ह करायला नको. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी चालवणे वर्ज्य आहे त्यात, कारण तुम्हाला जर ती गाडी चालवताना vertigo आला तर ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस फार असतात.
अच्छा. बरोबर.
तुम्हाला कुठे जायचं असेल तर तुमच्यासोबत कोणीतरी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर युजली तुम्ही घरी राहणं प्रिफर करायला पाहिजे, सो that तुम्ही बाकीचे त्याच्यामुळे होणारे जे ॲक्सिडेंट्स आहेत ते टाळता येईल आहे.
हं. ओके.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर vertigo असेल तर जितक्या लवकर होऊ शकतं तितक्या लवकर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. बरेचदा लोक काहीतरी आजार छोटा आहे टाळतात आणि डॉक्टरकडे जाण्याचं पासनं परावृत्त होतात आणि बरेचदा जनरल प्रॅक्टिशनरकडे जातात, काही गोळ्या घेतात, तो कमी होतो पण परत होतो.
हं. बरोबर. हं. बरं.
पण आपण कारणच शोधलं नाही तर तो पूर्णपणे ट्रीटमेंट होणं टाळल्या जातं.
हं.
तर त्यामुळे एक्सपर्ट्सना दाखवणं खूप गरजेचं आहे. दोन लोक आहेत याच्यामध्ये जे तुम्हाला हेल्प करू शकतात, ते आहे ई एन टी सर्जन, कारण एटी फाईव्ह पर्सेंट जे जसं मी सांगितलं ते कानामुळे होतात vertigo.
हो.
दुसरं आहे फिजिशियन किंवा न्यूरोफिजिशियन.
हं.
तर ह्यांना जर तुम्ही दाखवलं तर ते व्यवस्थितपणे तुमच्या व्हर्टायगोचं कारण शोधून काढतील आणि त्याची ट्रीटमेंट करू शकतील आहे.
बरं. अ, जसं तुम्ही म्हटलं की फिजिशियन्सला नुसतं दाखवून होत नाही, तर स्पेशालिस्टला दाखवायला हवं आपण. पण आपल्याला vertigo झालेला आहे तर हे ओळखण्यासाठी काही दिवस जावे लागतात का? म्हणजे काही दिवस कायम ते सिमटम्स असे दिसत राहिले तर मग vertigo झालेला आहे म्हणून आपण स्पेशालिस्टला दाखवायला हवं, असं काही अ, असतं का?
फर्स्ट एपिसोडमध्येच तुम्हाला तुम्ही कन्सल्ट करू शकता vertigo साठी.
हं.
जर तुम्हाला अंधारी येते आहे किंवा तुम्हाला पडल्यासारखं वाटतंय तर त्या ते vertigo नाही.
हं.
जर तुम्ही स्वतः फिरताय किंवा ही तू रूम तुमच्या आजूबाजूला ज्या वस्तू आहेत त्या फिरतात आहेत तर तो vertigo आहे. तर तुम्हाला ते डिस्क्रिमिनेट जर करता येत नाही तर तुम्हाला डॉक्टरना दाखवणं आवश्यक आहे.
बरं. हं. बरं.
जितक्या लवकर तुम्ही दाखवाल तितक्या लवकर त्याची ट्रीटमेंट होईल आणि त्याचा इलाज लवकर सुरू होऊ शकेल. तुम्ही जर जर जेव्हा डॉक्टरांकडे जाता तेव्हा एटी पर्सेंट कारणं ही हिस्ट्रीमधूनच मिळतात.
बरं.
तुम्ही जेव्हा पेशंटसोबत बोलता त्यांना कशा प्रकारचा vertigo आहे, तो सडनली चालू झाला की ग्रॅज्युअली चालू झाला, किती वेळ राहतो, तो त्याच्यासोबतचे असोसिएटेड जे काही सिमटम्स आहेत ते कुठली आहेत तेच तुम्ही त्यांना विचारता.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर मग तुम्ही टेस्ट करता. तर ही जी हिस्ट्री आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे.
अच्छा.
त्याच्यामध्येच तुमचं एटी पर्सेंट तुमचं डायग्नोसिस होऊन जातं.
अच्छा.
त्याच्यानंतर ज्या ज्या टेस्ट आहेत, जर कानापासनं तो vertigo आहे अशी जर शंका डॉक्टरना आली तर ते तुमची कानाची व्यवस्थित तपासणी करतील.
हं.
तुमच्या कानामधनं पस येतो आहे का, तो मागच्या हाडामध्ये इन्फेक्शन गेलेलं आहे का. मग तुमचं कानाची ऐकण्याची तपासणी केली जाते. तुमच्या काही बॅलन्सच्या टेस्ट आहेत त्या केल्या जातात.
हं. अच्छा.
जर का तो कानामुळे आढळला नाही आणि तुम्हाला वाटते की तो जर ब्रेनमुळे होतोय तर तुमचा एम आर आय केला जातो. त्याच्यात मेंदूमध्ये कुठे गाठ आहे का ती पाहिली जातं. जर का तुम्हाला फीवर आहे सोबतच व्हर्टिगोसोबत तर याचा अर्थ तुम्हाला मेनिंजायटिस असू शकतो, एन्केफलायटिस असू शकतं. तर पाठीतनं पाणी काढलं जातं आणि ते टेस्ट केलं जातं आणि मग अकॉर्डिंगली तुमची जी डायग्नोसिस आहे त्याच्याप्रमाणे तुमचे इलाज केले जातात.
अच्छा.
त्याच्यामध्ये कानाच्या आजारांमध्ये तुम खूप साऱ्या विविध टेस्ट आहेत ज्या तुम्हाला तुमच्या डायग्नोसिसला कन्फर्म करायसाठी मदत करतात.
एकदा या सगळ्या टेस्ट डॉक्टरांनी सांगितल्या की या टेस्ट केल्यानंतर त्यावर काही आधुनिक उपचार केले जातात का? जसं मेंदूचा जर vertigo असेल तर त्यासाठी गंभीर स्वरूपाचा असू शकतो तो, मग अशा वेळेला त्याच्यावर काहीतरी आधुनिक उपचार आहेत का?
जसं मी सांगितलं की मेंदूच्या आजारांपासून जे vertigo आहे त्याच्यामध्ये विविध कारणं आहेत. मेनिंजायटिस असेल तर तुम्हाला हाय डोज ऑफ अँटीबायोटिक्स दिले जातात.
हं.
तुम्हाला हॉस्पिटलाइज करणं गरजेचं असतं त्यावेळेस. तुम्हाला मॉ दररोज मॉनिटर केलं जातं. जर का तुमच्या मेंदूमध्ये ट्यूमर झालेला असेल तर तुम्हाला ब्रेन ट्यूमर स्पेशालिस्टकडे जाऊन त्याची सर्जरी केली जाते. जर तो कानापासनं जर आजार असेल आहे तर बरेचदा जसं मी म्हटलं की benign paroxysmal positional vertigo, positional vertigo जो आहे तो काही एक्झरसाईज करून त्याची ट्रीटमेंट केली जाते.
हं. बरं.
तुम्हाला काही एक्झरसाय अडप्टेशन एक्झरसाइजेस घरी केले दिल्या जातात जेणेकरून तुमच्या कानाचं काम तुमचा brain as early as possible brain घेईल आहे.
अच्छा.
ते एक्झरसाइजेस तुम्हाला शिकवले जातात आणि ते तुम्हाला रेग्युलरली घरी करायला सांगितले जातात. जर मेनियर्स डिसीज असेल तर तुम्हाला ॲडवाईस दिली जाते की तुम्ही सॉल्ट रेस्ट्रिक्टेड डाएट घ्या, जे जेणेकरून त्यातलं प्रेशर वाढणार नाही.
हं.
सोबत काही व्हर्टिगोचे मेडिसिन्स दिले जातात.
बरं.
त्याच्यानंतर जर का तो व्हर्टायगो खूप जास्त असेल आणि तुमचा हिअरिंग लॉस कम्प्लिटली डेफ झालेला आहे तर मग त्याच्यात डिस्ट्रक्टिव्ह सर्जरीज असतात काही, ज्याच्यामध्ये तुमचा आतल्या कानामधला जो लॅबेरिन्थचा पार्ट आहे तो तुमचा काढला जातो.
हं. अच्छा. हं. अच्छा. पण त्या सर्जरीनंतर आपले पेशंट्स पूर्णपणे निरोगी त्यातनं बरे होतात का?
जसं मी म्हटलं की तुमचा ब्रे कान डेड झालेला आहे, त्याच्यात हिअरिंग नाही आहे, तर तुमचा लॅबेरिन काढला जातो तर तो vertigo पुन्हा ये होत नाही. पण पोझिशनल व्हर्टायगो जो आहे तो परत येण्याचे चान्सेस असतात.
अच्छा. अच्छा.
तर मेनियर्स डिसीजमध्ये जर तुमचं हिअरिंग प्रिझर्वड आहे तर ते अटॅक्स मध्ये मध्ये होत जातात आणि प्रत्येक अटॅकमध्ये तुमचं हिअरिंग लॉस होऊ शकतो. तर तो जो अटॅक आहे तो प्रोलॉंग करण्यासाठी किंवा तो येऊ नये याच्यासाठी तुम्हाला सॉल्ट रेस्ट्रिक्टेड डाएट ॲडवाईस केलं जातं आणि ते प्रेशर इनर इयरच्या फ्लुईडमधलं प्रेशर कमी ठेवण्यासाठी काही मेडिसिन्स दिले जातात.
बरं. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की कानांच्या याच्यामुळे आजारांमुळे vertigo होतो, पण जसं मेंदू म्हटलं की डोळे, सगळ्याच अवयव त्याला कनेक्टेड आहेत, मग डोळ्यांमुळे, डोळ्यावर एखादा ताण आल्यामुळे सुद्धा vertigo होऊ शकतो का?
होऊ शकतो. जर जसं चष्म्याचा नंबर खूप हाय असेल आहे, त्याला रिफ्रॅक्टरी एरर जर जसं म्हणतो आपण, त्यामुळे पण तुम्हाला चक्कर येऊ शकते.
हं. बरं.
एका कानाची विजन, एका डोळ्याची विजन वेगळी आहे, डो दुसऱ्या डोळ्याची विजन वेगळी आहे, तर माणसाला दोन दिसत वस्तू, एक वस्तू दोन दिसत, त्याला आपण म्हणतो डिप्लोपिया.
हं.
तर त्या कारणामुळे पण vertigo येऊ शकतो.
अच्छा. प्रत्येक आजार होऊ नये म्हणून आपण काही ना काही काळजी घेत असतो नेहमीच, तर असं व्हर्टिगोमध्ये काही आहे का की आपण हे केलं तर आपल्याला vertigo होणार नाही, किंवा आपल्या हातातच नाही आहे की vertigo कधीही कोणालाही होऊ शकतो, असं काही आहे?
Vertigo, मी जसं सांगितलं, vertigo हा आजार नाही, हे लक्षण आहे.
बरं.
तर त्याच्यापासून त्या जे आजार आहेत vertigo ज्याचे जे सिम्पटम आहे, ज्याचं सिम्पटम आहे, तर काही आजार असे आहेत की तुम्ही प्रिव्हेंट करू शकता.
हं.
जसं की मायग्रेनचे अटॅक्स जे असतात ते फास्ट फूड खाल्ल्याने किंवा तुम्ही कॉफी जास्त जे लोक जास्त पितात त्यांनी होतात.
हं. बरं.
मग ते जर का तुम्ही टाळू शकले तर तुमचा मायग्रेन टळेल आहे आणि त्याचा जो ऑरा म्हणतो म्हणते मी vertigo आहे, तर तो तुम्ही टाळू शकता.
ओके. हं. अच्छा.
जसं मी म्हटले की ब्रेनमध्ये ब्लिडिंग झालं, त्याला म्हणतो स्ट्रोक होतो, तर तो त्याचे रिस्क फॅक्टर्स आहेत काही, जसं ब्लड प्रेशर आहे किंवा ओबेसिटी आहे, हे त्याचे रिस्क फॅक्टर्स आहेत.
हं. बरं. हं. हं.
ते जर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवले, हायपर कोलेस्ट्रोलेमिया म्हणजे कोलेस्ट्रॉल लेवल जर बॉडीमध्ये वाढली तर त्याच्यामुळे तुम्हाला हे आजार होऊ शकतात.
हं.
तर ते जर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकले तर तो आजार होणार नाही आणि तो आजार झाला नाही तर तुम्हाला vertigo होणार नाही. पण काही आजार असे काही आजार असे आहेत जे तुमच्या हातात नाही.
बरं.
जर रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमुळे तुम्हाला पोझिशनल vertigo होणार असेल, तुम्ही रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट टाळू शकता जर तुम्ही ड्राईव्ह व्यवस्थित केलं तर, बरोबर आहे.
बरं. बरोबर.
हेड इंजुरी तुम्ही जर टाळू शकला तर त्याचं एक सिम्पटम आहे vertigo, ते जर तुम्ही टाळलं तर तुम्हाला vertigo होणार नाही.
हं. बरोबर.
बरेचदा ॲनिमियामुळे लोक म्हणतात vertigo होतो, पण तो ॲक्च्युली vertigo नसतो, तो ब्लॅकआउट असतो.
मॅडम, तुम्ही इथे आलात आणि व्हर्टिगोविषयी इतकी सुंदर, इतकी उपयुक्त अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत, त्याबद्दल आर एम डब्ल्यूच्या संपूर्ण टीमतर्फे तुमचे आभार मानते. रसिको हो, cure for शुअरच्या आजच्या भागात आपण जाणून घेतलं vertigo या आजाराविषयी. आजची मॅडमनी दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच खूप उपयुक्त ठरेल. पुन्हा भेटूया cure for शुअरच्या पुढच्या भागात, पण तोपर्यंत आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.